अ, नमस्कार, माझे नाव अनिकेत दत्तात्रय काकडे. मी राहणार वागलगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी एक अद्रक उत्पादक शेतकरी आहे. जसे आपण बघू शकता, मी इथे वापरलेले अ, महाबीजचे अ, जैविक खत आणि अ, बुरशीनाशक. त्यामुळे माझ्या अद्रकीला थोडी पण अ, बुरशी वगैरे काही लागलेली नाही आहे आणि उत्पादक उत्पादन पण एकदम चांगलं आलेलं आहे.
मी माणिकराव नारायण ढोरमारे, मंग मुक्काम पोस्ट मंगरूळ, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर इथला शेतकरी असून मी अद्रक उत्पादक शेतकरी आहे. मी ग- महामंडळाचं K S B, P S B, Trichoderma हे घेतल्यामुळे माझ्या अद्रकीला सड लागली नाही, उत्पन्न चांगलं आलं. त्याच्यामुळे मी महामंडळाचंच का कार्यक्रम पी एस बी, ट्रायकोड्रामा घेतो आणि उत्पन्न चांगलं मिळालं.
अ, माझं नाव रोहित पंडित, अ, राहणार मोडा खुर्द, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी महाबीजचं K S B, P M B, ॲझोटॅबॅक्टेरिया हे ट्रायकोडर्मा हे अद्रकीला अ, वापरलं आहे आणि याने मला उत्पादन चांगलं मिळालं आहे. सड वगैरे काही आली नाही आणि अ, ह्या वर्षी पण मी मिरचीला पण वापरणार आहे आणि अद्रकीला पण अ, चांगलं वापरणार आहे आणि तुम्ही पण वापरा महाबीजचं K S B, P M B, ॲझोटॅबॅक्टेरिया आणि अ, हे अ, म्हणजे उत्पादन ट्रॅक्टोरमा हे उत्पादन चांगले आहे.
मी राजू बन्सी बमनावत, राहणार वांजोळा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. मी एक अद्रक शेतकरी, अद्रक उत्पादक शेतकरी आहे. मी महाबीजचे ट्रायकोडर्मा व के एम बी व पी एस बी हे खते वापरले. माझ्या प्लॅटला सड बिलकुल लागलेले नाही आहे. मला खूप उत्पन्न मिळाले.